भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपमानकारक भाषा वापरणाऱ्या गद्दार देशद्रोही अनिल मिश्रा आणि माननीय सरन्यायाधीश यांच्या दिशेनं बूट फेकणारा देशद्रोही राकेश किशोर तिवारी यांच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी या मागणीचे निवेदन दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी माननीय राष्ट्रपती साहेब यांना तहसीलदार पांडुरंग माचेवाड मानवत यांच्यामार्फत फुले शाहू आंबेडकर आणि संविधानप्रेमी अनुयायी मानवत शहर यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. निवेदनात नमूद केलं आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अर्वाच्य भाषेत बोलणारा देशद्रोही गद्दार वकील अनिल मिश्रा आणि भारताचे सर्वोच्च न्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्या दिशेनं बूट फेकणारा देशद्रोही राकेश तिवारी या दोघांवर अनुसूचित जाती जमाती अन्याय प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. सदरील आरोपी अनिल मिश्रा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अवमानकारक भाषा वापरून समस्त भारतीय संविधानप्रेमीच्या आणि आंबेडकर अनुयायांच्या भावना दुखावल्यात, तरी संबंधितांवर कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच माननीय न्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेनं बूट फेकणारा राकेश तिवारी याच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करून कारवाई करण्यात यावी असं निवेदनात नमूद केलंय. निवेदनावर दीपक ठेंगे, रवी पंडित, वाजिद शेख, पप्पू गायकवाड, किरण पंडित, प्रधान कांबळे, अर्जुन झिंजुर्डे, विशाल धापसे, दादा खंदारे, मुख्तार शेख, राजू भैया खरात, विश्वास गायकवाड, नितीन भदरगे, ऋषिकेश पंडित काकडे, उत्तम गायकवाड, प्रधान कांबळे, विजय खरात आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी मुस्तकीम बेलदार, मानवत.